बाकी आहेत. तर या 2 महिन्यात जास्तीत जास्त गुण आपल्याला कसे मिळवता येतील आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आपण या 2 महिन्यामध्ये आपण कशी प्रगती करू शकतो आणि चांगले गुण आपण कसे मिळवू शकतो, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करूयात. तर ओके, तर सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सर्वांना व्यवस्थित सगळ्या गोष्टी दिसत असतील. ओके, तर बघा या ठिकाणी इयत्ता दहावीची एक चेक करू जरा. येस येस येस, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या चर्चेमध्ये. ओके, तर बघा मित्रांनो, साधारणतः 2 महिने आपल्याकडे बाकी आहेत आणि या 2 महिन्यांमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगले मार्क मिळवायचे आहेत. आणि या 2 महिन्याचं नेमकं कसं आपण नियोजन केलं पाहिजे, कारण वेळ कमी आहे, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येईल, कमीत कमी वेळामध्ये नियोजन जास्तीत जास्त कसं करता येईल, या वेळेचा वापर कसा करता येईल, शेड्यूल कसं बनवता येईल, टाइम टेबल कसं बनवता येईल आणि त्याच्यातून जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येईल यावर चर्चा करू. आणि त्याच्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न सुद्धा तुम्ही शेवटी विचारू शकताय आणि त्या प्रश्नांची उत्तर सुद्धा मी देणार आहे, कारण आपली चर्चा जी आहे ती आता लाईव्ह आहे आणि आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न अधूनमधून करणार आहोत. तर बघा, सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. बघा जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक कमी आहे, तर मित्रांनो प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि अजून चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पटकन दाबून टाका. आणि मी बघा या ठिकाणी सांगतो तुम्हाला, साधारणतः जर आपण बघितलं तुमच्यासाठी एक रोड मॅप बनवून आणलाय मित्रांनो. बघा तुम्हाला दिसेल हा रोड मॅप स्क्रीनवरती आणि हा रोड मॅप आपण समजून घेऊयात कशा प्रकारे तयारी करायची. जर आपण नीट विचार केला ना मित्रांनो, समजा नोव्हेंबर महिना गेला, आता 2 दिवस राहिले, त्याच्यानंतर येतो डिसेंबर महिना. डिसेंबर महिन्यामध्ये असतात 31 दिवस, जानेवारी महिन्यातले 31 दिवस आणि तुमचा जो फेब्रुवारी जो महिना आहे त्याच्या 21 तारखेला, कारण 21 फेब्रुवारीला आपली परीक्षा सुरू होणार आहे. ओके, 21 फेब्रुवारी 2024 ला आपला 25 ला आपला पहिला असणार आहे मराठीचा पेपर. मग हे 21 दिवस नाही धरता येणार, तुम्ही 11 दिवस पकडा. ओके, नंतर मराठीच्या अभ्यासाला लागायला लागेल. मग इथं किती दिवस राहिले, 3 आणि हे 7, 73 दिवस. मित्रांनो आपल्या हातामध्ये आजपासून जर बघितलं तर 73 दिवस खऱ्या अर्थाने अभ्यासाला आहेत. 75 पकडा तुम्ही. उद्या समजा तुमच्या हातात समजा आज 75 आहे, चला 2 दिवस अजून एक्स्ट्रा पकडा, 75 दिवस तुमच्या हातात आहे. उद्या तुम्ही जर बघाल तर उद्या तुमच्या हातामध्ये 75 पेक्षा कमी दिवस असतील, उद्या तुमच्या हातात आणखी कमी असतील. एकच मिनिट फक्त जरा. ओके, उद्याचा जर विचार केला तर उद्या तुमच्या हातामध्ये 74 दिवस उरतील. परवा बघितलं तर 73, त्याच्यानंतर 72, त्याच्यानंतर 71, त्याच्यानंतर 70, 69, उलटी गिनती सुरू झाली आपली. आपली जी आता सध्या अभ्यासाची कशी उलटी गिनती सुरू झालेली आहे, कारण एक एक दिवस कमी होणार आहे. जस जसं आपण पुढे जाऊ तस तसं एक एक दिवस आपल्यासाठी कमी होणार आहे आणि त्या एका एका दिवसाचा मित्रांनो आपल्याला नीट अभ्यास करावा लागणार आहे. एक एक दिवस खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आजच्या परिस्थितीमध्ये एक सेकंद सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा आहे, आपण वेळ वाया घालवायचा नाही. बघा तुम्हाला सांगतो, टाइम मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट आहे, वेळेचं महत्व जाणून घ्या. बघा मित्रांनो, एका वर्षाचं जर तुम्हाला महत्व जर विचारायचं असेल ना तर एका विद्यार्थ्याला विचारा, जो विद्यार्थी शाळेमध्ये नापास झालेला आहे आणि नापास झाल्यामुळे त्याचं संपूर्ण वर्ष वाया गेलंय, अशा व्यक्तीला विचारा की एक वर्ष किती महत्वाचं असतं.
एका आठवड्याचं महत्व विचारायचं असेल ना तर अशा व्यक्तीला विचारा की जो साप्ताहिक करतो. बघा, दर आठवड्याला प्रकाशित होणारा साप्ताहिक आपण म्हणतो ना, अशा व्यक्तीला विचारा की आठवड्याचं महत्व काय असतं, कारण आठवड्याभराच्या बातम्या, आठवड्याभरातल्या घडामोडी त्याला त्या साप्ताहिकामध्ये आणाव्या लागतात आणि ते साप्ताहिक छापेपर्यंत किती त्रास होतो. एका दिवसाचं जर तुम्हाला महत्व विचारायचं असेल ना तशा अशा एका कामगाराला विचारा की जो रोजंदारीवर जातो. बरेचसे कामगार आहेत ना ते रोजंदारीवर जातात, कधी त्यांना काम मिळतं कधी काम मिळत नाही. तर अशा कामगाराला विचारा की एक दिवस काम करून गेल्यानंतर घरी त्याची मुलं वाट बघतायत की बाबा घरी येतील आणि आम्हाला काहीतरी खाऊ आणतील, कारण घरामध्ये काहीच नसतं. अशा व्यक्तीला विचारा की एक एक दिवस किती महत्वाचा असतो काम मिळण्यासाठी. एक तासाचं महत्व विचारायचं असेल किंवा 3 तासाचं महत्व विचारायचं असेल ना तर अशा व्यक्तीला विचारा, अशा विद्यार्थ्याला विचारा की जो आत्ताच पेपरमधून बाहेर पडलाय त्या विद्यार्थ्याला एका तासाचं महत्व माहिती असेल. एका मिनिटाचं महत्व तुमच्या प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो. एका मिनिटाचं महत्व काय की बघा, कधी कधी आपण रेल्वे स्टेशनवरती, बस स्टँडवरती जातो आणि आपल्या समोरून बस निघून जाते. एक मिनिट लवकर आलो असतो ना तर ती बस मिळाली असती. एक मिनिट लेट आल्यामुळं पुढची बस 2 तासांनी असेल, 3 तासांनी असेल, 1 तासांनी असेल, 1 तास वाया गेला तुमचा. आणि एका सेकंद नो इंटरनेट, हा ओके ओके, इंटरनेट झालेला आहे चालू. येस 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 येस, थोडा इंटरनेटमध्ये प्रॉब्लेम आला होता, आता येतो आवाज सगळ्यांना? Yes yes yes, okay, yes yes. इंटरनेटचा थोडासा प्रॉब्लेम होता मध्ये, त्यामुळे जरा गडबड झाली, पण ठीक आहे, आपण सुरू करूयात. इंटरनेटचा थोडासा प्रॉब्लेम होता, आवाज सर्वांपर्यंत आता पोहोचतोय. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला म्हणत होतो, आपण कुठं आलो होतो की एक एक मिनिटं खूप महत्वाचं आहे. एका मिनिट, एका सेकंदाचं एक सेकंद सुद्धा महत्वाचा आहे, कारण गाडी चालवत असताना कधी आपण लेफ्टची स्टेअरिंग राईटला नसेल केली तर एका सेकंदासाठी अपघात वाचतो बऱ्याचदा. आणि एक एक सेकंद जिथं महत्वाचा आहे, आणि एका सेकंदाचा 10वा भाग सुद्धा खूप महत्वाचा असतो, कारण एका सेकंदाचा 10वा भाग, तुम्ही ऑलिम्पिकमध्ये जातो आपण बघतो, ऑलिम्पिकमध्ये जर बघितलं तर एखादा जो व्यक्ती आहे तो गोल्ड मेडल त्याने मिळवलं असतं, पण एका सेकंदाच्या 10व्या हिश्श्यासाठी, समजा रनिंग असेल 100 मीटर, तर एका सेकंदाचा 10वा भाग लेट आल्यामुळं तो गोल्ड मेडलच्या ऐवजी त्याला सिल्वर मेडल मिळालं. म्हणजे एवढी वाईट अवस्था असते मित्रांनो जर आपण वेळेचं नियोजन व्यवस्थित केलं नाही. त्याच्यामुळे वेळ खूप महत्वाची आहे. आता वेळेचं नियोजन आपल्याला करायचं आहे. तर आपण नेमक्या टायमावर आपला इंटरनेट आज जरा गडबड करतोय, सॉरी. हा तर हा सॉरी. तर मित्रांनो, मध्ये इंटरनेटचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, इंटरनेटच्या कनेक्टिव्हिटीमध्ये जरासा प्रॉब्लेम आहे आज, त्यामुळे आपण थोडंसं समजून घेऊयात. मोबाईलचा मी इंटरनेट जरा कनेक्ट केलेला आहे, त्यामुळे कदाचित थोडीशी गाडी स्लो चालेल, थोडासा इंटरनेट स्लो चालेल, कारण इव्हन इंटरनेटचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे जरा आपण थोडंसं समजून घेऊन पुढे जाऊयात. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट महत्वाची की आपल्याला काय अंडरस्टँड the syllabus. Syllabus आपण समजून घेतला पाहिजे. नेमका सिलेबस काय आहे, सिलेबसमध्ये सिलेबस समजून घेणं म्हणजे काय, मी म्हटलं की समजा प्रत्येक प्रकरण जे आहे, गणित असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, सिलेबस काय आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात, प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाच्या असतात. उदाहरणार्थ गणित भाग 1 जर म्हटलं तर गणित भाग 1चं पहिलं प्रकरण किती मार्काला आहे, उदाहरणार्थ linear equation in two variable म्हणजे 2 चलातील रेषीय समीकरणे.
पहिलं प्रकरण 12 मार्काला आहे, दुसरं 12 मार्काला, तिसरं 8, चौथं 8, पाचवं 8 आणि सहावं 12 मार्काला. तर कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे, कसे प्रश्न विचारले जातात, या सगळ्या गोष्टी आपण अगोदर नीट माहिती करून घेतल्या पाहिजेत मित्रांनो. सिलेबसमध्ये काय आहे, कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नेमकं कसं असतं, या सगळ्या गोष्टी आता समजून घेऊया, नाही तर उद्या पेपर आणि आज चेक करतोय प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला आधीच प्रत्येक विषयाच्या संदर्भात माहिती पाहिजे आहेत, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, सेट अ स्टडी प्लॅन. मग एक स्टडीचा प्लॅन करा, एक चांगला प्लॅन करा. स्टडी प्लॅन करणं गरजेचं आहे. त्या प्लॅननुसार तुम्हाला वेळेचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि तुम्हाला एक टाइम टेबल तुम्हाला बनवणं गरजेचं आहे तुमच्या अभ्यासक्रमाचा. अभ्यासक्रमाचा टाइम टेबल म्हणजे आता तुम्हाला अभ्यासाला काय काय हे माहिती आहे, कुठले धडे आहेत, किती विषय आहेत, हे सगळं माहिती आहे. मग त्या अनुषंगाने तुम्ही आता टाइम टेबल बनवलं पाहिजे. 2 महिन्याचा टाइम टेबल बनवा. 2 महिन्यामध्ये मी पहिल्या आठवड्यात काय करेल, दुसऱ्या आठवड्यात काय करेल, 2 महिने म्हणजे 8 आठवडे आपल्याकडे बाकी आहेत, त्याचा एक व्यवस्थित टाइम टेबल बनवा. तो टाइम टेबल बनवल्यानंतर focus on weak areas. Weak areas कुठले, तुम्हाला कुठला विषय जास्त अवघड जातोय आणि एखाद्या विषयातला कुठला धडा अवघड जातोय तो समजून घ्या. बाबा मला काय काय अवघड जातंय त्याच्यावर थोडासा फोकस करा आणि त्याच्या अगोदर जे येतंय त्याची लिस्ट करा आणि त्याची एक रिव्हिजन घ्या आणि त्याच्यानंतर वीक एरिया जो आहे तो तुमचा, जो तुम्हाला भाग अवघड जातोय तो तुम्हाला जमत नाही, त्याच्यावर इथं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर डेली रोज आपल्याला रिव्हिजन करता आली पाहिजे. रोज दिवसभरामध्ये जो तुम्ही अभ्यास कराल त्याची संध्याकाळी रिव्हिजन झालीच पाहिजे. कारण रिव्हिजन न झाली, बघा कसं होतं की आपण म्हणतो की चला मी सर खूप अभ्यास करतो, खूप वाचतो, 2-3 दिवसानंतर लक्षात राहत नाही. मित्रा, वेळेवर रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. रिव्हिजन नाही केली तर तुम्ही विसरून जाल कालांतराने. त्यामुळे रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे, अपडेट होणं गरजेचं आहे, उजळणी होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे जेवढा अभ्यास कराल टायमा टायमानंतर त्याची रिव्हिजन करा, त्याची उजळणी करा, तुमच्या लक्षात राहील. नाहीतर तुम्ही विसरून जाल. कुठलाही चांगला विद्यार्थी असेल, टॉपर असेल ना, त्यांनी जरी रिव्हिजन नाही केली तरी तो विसरू शकतो. त्याच्यामुळे डेली रिव्हिजन करा किंवा 2 ते 3 दिवसानंतर रिव्हिजन करा. क्रिएट अ क्विक नोट्स, तुमच्या स्वतःच्या नोट्स तयार करा. कसं होतं माहितीये का, कधी कधी होतं की परीक्षेच्या टायमाला आपण वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचतो, कधी 21 अपेक्षित असतं, गाईड असतं, टार्गेट असतं, खूप वाचतो वेगवेगळ्या प्रकारचं. पण स्वतःच्या जर नोट्स बनवल्या तर त्या कदाचित खूप फायदेशीर ठरू शकतात. त्याच्यामुळे शक्यतो स्वतःच्या नोट्स सुद्धा तुम्ही बनवू शकताय. ग्रुप स्टडी, मित्रांनो ग्रुप स्टडी खूप इम्पॉर्टंट, आपण ते करतच नाही. ज्या मुलांना गणित अवघड जात आहे, मित्रांसोबत एखाद दिवस आठवड्यात रविवारी चर्चा करा की बाबा हे गणित कसं सोडवायचं, इतिहासाच्या प्रश्नाची उत्तरं कशी लक्षात ठेवायची, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे. ग्रुप स्टडी खूप महत्वाचं आहे, कारण चर्चेच्या माध्यमातून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं सुटत असतात. बऱ्याचदा काय होतं, आपण नको त्या मुद्द्यावर चर्चा करतो, बाबा IPL वरती चर्चा करतो, क्रिकेटवर चर्चा करतो, किंवा कधी कधी ऑनलाईन आपण गेम खेळतो, पण अभ्यासावर चर्चा झाली पाहिजे. अभ्यास पे चर्चा, अभ्यासावर चर्चा झाली पाहिजे आपल्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत. त्याच्यामुळे ग्रुप डिस्कशन किंवा ग्रुप स्टडी खूप महत्वाची आहे.
त्याच्यानंतर स्टे पॉझिटिव्ह अँड कॉन्फिडन्स. आपण कॉन्फिडन्स पाहिजे आपल्यामध्ये पॉझिटिव्ह. अरे मला परीक्षेचं खूप टेन्शन आलंय, माझं काय होईल, माझं काय होईल, मी काय करू, मी काय करू, आता माझा अभ्यास झाला नाही. अरे नुसतं नाही झालं हे ओरडत राहिलो ना आपण तर काहीच होणार नाही. त्याच्यापेक्षा काहीतरी कर, एक एक पाऊल पुढे जा मित्रांनो. सिलेबस खूप जास्त मागे राहिलाय, पण तो कसा कंप्लीट होणार आहे? सिलेबस एका दिवसात पटकन कंप्लीट होणार नाही मित्रांनो. ध्येय खूप मोठं आहे. समजा मला एव्हरेस्ट पार करायचा आहे, तर एव्हरेस्ट पार करण्यासाठी मला काय करावं लागेल? मी उडी मारावी लागेल का नाही? एक एक पाऊलच मला पुढे टाकावं लागणार आहे. एक एक पाऊल पुढे टाकूनच मला एव्हरेस्ट सर करता येणार आहे, पटकन नाही होणार. त्याच्यामुळे अभ्यास खूप सारा बाकी असेल ना मित्रांनो, एक एक पाऊल तुम्ही पुढे जा, थोडा थोडा अभ्यास करा, कॉन्फिडन्स वाढेल. कॉन्फिडन्स ठेवा, माझं काहीच झालं नाही, काहीच झालं नाही असं ओरडत बसून चालणार नाही. आता आता कामाला लागा, उठा, जागे व्हा आणि अभ्यास करा, असं मी तुम्हाला म्हणतोय मित्रांनो. आता कामाला लागणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रॅक्टिस रायटिंग आन्सर, उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा, नुसतं पाठ नका करू. आपण म्हणतो चला मी पाठ केलं, माझं हे पाठ झालं, माझं ते पाठ झालं, माझा सगळा अभ्यास झालेला आहे. पण मित्रांनो तो झालेला अभ्यास पेपरमध्ये उतरवता आला पाहिजे, रायटिंगचा स्पीड वाढला पाहिजे. कधी कधी काय होतं, ऐन पेपरच्या टायमाला 3 तास पेपर लिहिता लिहिता 1.5 तासातच हात दुखू लागतो. त्यामुळे जे वाचाल ते वाचल्यानंतर ते लिहिण्याचा प्रयत्न करा, लिहिण्याचा सराव करा, कारण शेवटी लिहिणं महत्वाचं आहे. सुवाच्य अक्षर, वेळेवर पेपर होतो की नाही ते समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन पेपर, जुने जे प्रश्नपत्रिका आहेत त्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका घ्या आणि त्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा आपण अभ्यास करूयात. तो जर अभ्यास केला जुन्या प्रश्नपत्रिकाचा तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. ओके, आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी maintain a health and lifestyle. तुमची जी हेल्थ आहे, आरोग्य जे आहे, ते आरोग्य कसं चांगलं राहील याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे वारंवार, कारण आरोग्य जर चांगलं नाही राहिलं तर आपल्याला पेपर लिहिता येणार नाही, आपला अभ्यास चांगला होणार नाही. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाच्या आहेत. थोडासा इंटरनेट कनेक्टिव्हिटीचा आज प्रॉब्लेम झाला, कनेक्टेड, ओके, डिस्कनेक्टेड थोडासा, हा ओके मिनिट,
सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
yes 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 yes, चला ठीक आहे.
थोडासा internet कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम झाला.
चला आता तुमचे प्रश्न बघूयात आपण, तुमचे प्रश्न काय आहेत बघूयात. चला या ठिकाणी पहिला मुद्दा आपल्याकडे आहे की येस ओके, परीक्षेविषयी, अभ्यासाविषयी जर काय प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी विचारू शकता आज. ठीक आहे, okay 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 okay. तर मला तर काय दिसत नाही तुमचे काही मुद्दे वगैरे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आपण या ठिकाणी अशा प्रकारची चर्चा जी आहे ती आपण पुन्हा पुन्हा करत राहू. तुमचे जे काही, अरे बाबरा, फ्री फायर, फ्री फायर काय विषय, फ्री फायर लय पोरं खेळतात दिसतंय मला, अजून तर गेम नीट माहिती नाही. ओके ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आजची चर्चा आपण या ठिकाणी इथंच थांबूयात. लवकरच आपण भेटू पुन्हा आपल्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि <clears throat> तोपर्यंत बाय सर्वांना. तर ओके, संडेला लाईव्ह ठेवा. ओके ओके, या संडेला लाईव्ह ठेवा. असं या ठिकाणी सगळ्या गोष्टी घेऊन पुढे जाणं खूप गरजेचं आहे आपल्यासाठी. ठीक आहे, येस, ठीक आहे मित्रांनो, आता आपण थांबूयात इथे. इंटरनेट कनेक्टिव्हिटीचा सुद्धा मला खूप सारा प्रॉब्लेम येतोय. आजच्या या चर्चेमध्ये आपण थांबूयात. लवकरच भेटू आपण पुन्हा एका नव्या व्हिडिओ सहित नव्या विषयासोबत. ओके मित्रांनो, सर्वांना बाय.